रयत क्रांती संघटनेचा शेतकऱ्यांची कर्जमाफी शेतकऱ्यांची कर्जमाफी ऊसाची एफ आर पी न कारखान्यांवर शेतकऱ्यांची एफ आर पी कारखान्यांवर
विजय असो. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. कारवाई झालीच पाहिजे. कारवाई झालीच पाहिजे.
उसाला एफ आर पी न कारखान्यांवर सोयाबीनला हमी भाव दिला, सोयाबीनला सहा हजार हमी भाव सोयाबीनला सहा हजार हमी भाव सोयाबीनला सहा हजार हमी भाव
कारवाई झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. कर्जमाफी आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
कर्जमाफी आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
कर्जमाफी आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
अरे कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत
अरे कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत
अरे कोणचा म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोणचा म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
रयत क्रांती संघटनेचा, रयत क्रांती संघटनेचा.
जय हो. जय हो. आज रयत क्रांती संघटनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी व्हावी, सोयाबीनला सहा रुपये हमी भाव मिळावा या मागणीसाठी आज सातारा जिल्ह्यामध्ये आंदोलन आम्ही करत आहोत जिल्हाधिकाऱ्यासमोर. कारण शेतकऱ्या तुम्ही निवडणुकीच्या काळामध्ये म्हणला की शेतकऱ्याची आम्ही सातबारा कोरा करू. आज या सरकारला विसर पडला आहे. आम्ही महायुतीतले महायुतीतले घटक पक्ष सत्तेत असलो तरी आम्ही रयत क्रांती संघटनेच्या वतीने आज संपूर्ण महाराष्ट्रभर संघटना सरकारच्या विरोधात आंदोलन करत आहे. कारण शेतकऱ्याला तुम्ही दिलेलं एक आश्वासन ते तुम्ही पूर्ण करू शकत नाही, ते आम्ही तुम्हाला आज आठवण करून देतो. शेतकऱ्याचं आश्वासन तुम्ही पूर्ण केलं पाहिजे. संघटक म्हणून आम्ही सर्व चळवळीतले कार्यकर्ते एक आहोत. कारण का की आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या बघितलं तर त्यांना जी गोळी मारण्याची जी धमकी दिली याचा आम्ही निषेध केला. कारण आम्ही साताऱ्याच्या पी I साहेबांशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी सांगितलं यांच्यावरती गुन्हा दाखल केला आहे आणि रात्री त्यांना ज्यांनी धमकी दिली त्यांना अटकही केला. या या वृत्तीचा आम्ही निषेध करतो आहोत.